अंगणवाडी केंद्रात बाळाचे आधार नोंदणी करण्याचे काम रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया भारत सरकारचा उपक्रम मुंबई या संस्थेत देण्यात आलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व अंगणवाडीमधून बालकांची नोंदणी तात्काळ करून घेण्याचे आवाहन महिला व बालकल्याण विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुवर्णा जाधव यांनी केले.
नमस्कार, मी सुवर्णा जाधव, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. प्रेस नोट यासाठी देत आहे की माननीय आयुक्तालयाकडून, आयुक्तालय महिला बालविकास एकात्मिक बालविकास सेवा योजना रायगड यांच्याकडून महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील एकूण पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्प कार्यालयांना प्रत्येकी तीन याप्रमाणे एकूण सोळाशे एकोणसाठ आधार नोंदणी संच बालविकास प्रकल्प क्षेत्रातील योजनेतील लाभार्थ्यांच्या आधार नोंदणी करिता केंद्र व राज्य शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या निधीमधून खरेदी करून सन दोन हजार एकवीसमध्ये बालविकास प्रकल्प स्तरावरील अंगणवाडी परिक्षेत्रात ठेवून तेथील लाभार्थ्यांची आधार नोंदणी करण्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले होते. दोन हजार एकवीसमध्ये या सर्व सोळाशे एकोणसाठ आधार नोंदणी संचाद्वारे एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील लाभार्थ्यांचे नोंदणीकरिता महाराष्ट्र राज्य माहिती व तंत्रज्ञान महामंडळ मुंबई महा I T या संस्थेस आधार नोंदणीचे कामकाज महिला बालविकास विभागामार्फत देण्यात आले होते. त्यानंतर महा आय टीच्या कामकाजाची संथगती आणि महा I T यांनी या का काम कामकाजाकरिता नेमलेले आधार नोंदणी ऑपरेटर्स यांच्या विरुद्ध प्रास्ताविक दंडनीय व निलंबनाच्या कारवाईत झालेली मोठी वाढ, तसेच संबंधित बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी निश्चित करून दिलेल्या ठिकाणापेक्षा वेगळ्या ठिकाणी ऑप आधार नोंदणीचे मशीन ठेवणं, जवळपास सोळाशे एकोणसाठपैकी एकशे अडुसष्ट आधार नोंदणी संच कार्यान्वित ठेवले गेले नव्हते इत्यादी कारणामुळे आधार नोंदणी कामकाजात आलेली शिथिलता या बाबी लक्षात घेऊन शासनाने चौदा दहा दोन हजार चोवीस रोजी महा I T या संस्थेकडे असलेले अठरा जिल्ह्यातील आधार नोंदणीचे कामकाज Messrs RailTel Corporation of India Bharat सरकारचा उपक्रम मुंबई या संस्थेच्या मनुष्यबळामार्फत दोन वर्षाकरिता आधार नोंदणीचे कामकाज करण्याचे आदेश दिले. रेलटेल कॉर्पोरेशन ऑफ इंडिया ही संस्था भारत सरकारचा उपक्रम आहे. सदर संस्था महिला बालविकास विभागाच्या शून्य आठ पाच चार या आधार नोंदणीचे काम करणार आहे. सदर सोळाशे एकोणसाठ आधार नोंदणी संच शासनाच्या महिला व बालविकास विभागाच्या मालकीच्या आहेत. या आधार नोंदणी संचावर अंगणवाडी परिक्षेत्रातील लाभार्थ्याचे आधार नोंदणीकरिता उपरोक्त संस्थेचे केवळ मनुष्यबळ प्राप्त करून घेण्यात आलेले आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे खाजगीकरण करण्यात आलेले नाही.